पालकांनो, आपल्या पाल्याचा पाया भक्कम करायचा आहे? मग निवडा एक अशी शाळा जिथे मिळतात संस्कारांचे धडे आणि क्रांतीचे शिक्षण. शिक्षण, संस्कार आणि क्रांतीचा त्रिवेणी संगम. क्रांतीच्या भूमीत घडते उद्याची पिढी. क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित Jijau Dnyanmandir Pre Primary English School, Ishwarpur येथे केवळ पाठांतर नाही, तर बालवयातच शिक्षण आणि संस्कृतीची बीजे रोवली जातात. कारण आमचे ध्येय आहे क्रांतीसाठी शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. या बातमीचे प्रायोजक आहेत जिजाऊ ज्ञान मंदिर, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
कामेरीच्या स्मशानभूमीत अघोरी प्रकार. अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून मांत्रिकाचा शोध सुरू. ग्रामस्थांना घाबरू नका असे आवाहन. क्रांतिकारकांचा आणि सत्यशोधकी विचारांचा वारसा लाभलेल्या वाळवा तालुक्यातील कामेरी गावात अघोरी करणी आणि जादूटोण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. स्थानिक स्मशानभूमीत काही अघोरी साहित्य आढळल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. मात्र महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत हे साहित्य गोळा केले आणि नागरिकांचे प्रबोधन करून भीती दूर केली. आज सोमवार दिनांक 29 रोजी सकाळी कामेरी येथील स्मशानभूमीत जादूटोण्याचे साहित्य असल्याचे ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. हे पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. स्मशानभूमीतील एका झाडाला काळ्या कपड्यात दोन गाठोडी बांधलेली होती, ज्यामध्ये काळ्या बाहुल्या आणि करणीचे साहित्य होते. तसेच स्मशानभूमीच्या कठड्यावर एका मोठ्या काळ्या मडक्यात काळ्या बाहुल्या आणि 50 कापलेली लिंबे, हळद कुंकू, पपई, उडीद, कणिक आणि काळे हिरवे कापड, पितळी व लोखंडी खिळे, कवड्या आणि काळे तीळ, प्राण्याच्या काळजाचे तुकडे आणि फुलांचा गजरा असे भयावह साहित्य आढळून आले. एका विवाहित महिलेला इजा पोहोचवण्याच्या उद्देशाने एखाद्या मांत्रिकाच्या सांगण्यावरून हा अघोरी प्रकार केला असावा, असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या घटनेची माहिती मिळताच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्याचे कार्याध्यक्ष संजय बनसोडे, जिल्हा प्रधान सचिव डॉक्टर राम घुले, अजय भालकर, विनोद मोहिते, बाळासाहेब पाटील, दिलीप क्षीरसागर, आरती सावंत, स्नेहल सूर्यवंशी आणि अमृत काळे यांनी घटनास्थळी भेट दिली. कार्यकर्त्यांनी ते सर्व साहित्य स्वतः हाताने गोळा करून लोकांच्या मनातील भीती काढून टाकली. यावेळी बोलताना संजय बनसोडे म्हणाले, कामेरी हे क्रांतिकारी विचारांचे गाव आहे. अशा गावात अघोरी प्रकार घडणे निषेधार्ह आहे. जादूटोणाने कोणाचेही नुकसान होत नाही आणि कोणाचे भलेही होत नाही. नागरिकांनी अशा गोष्टींना अजिबात घाबरू नये. आम्ही या मांत्रिकाचा शोध घेत असून गावातील तरुणांनी अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी पुढे आले पाहिजे. ग्रामस्थांच्या मनातील भीती पूर्णपणे घालवण्यासाठी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने येत्या 2 दिवसात कामेरी गावात जाहीर प्रबोधन सभा आयोजित करण्यात येणार आहे. या घटनेमुळे परिसरात चर्चा सुरू असून अशा अघोरी कृत्ये करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
तर पण आलं पाहिजे बरं का.
बोला.
सांगली जिल्ह्यातील कामेरी गावमध्ये इस्लामपूरच्या रस्त्याला लागून एक स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीमध्ये आज करणीचा प्रकार कोणीतरी केलेला आढळला. त्यामध्ये अनेक प्रकार करणीचे असे दिसून आले. एक तर झाडाला काळ्या कपड्यामध्ये आणि खिळमुळं मारलेल्या काही वस्तू आपल्याला आढळलेल्या आहेत. त्याबरोबर स्मशानभूमीमध्ये प्रत्यक्ष जे स्मशानभूमीमध्ये जाळलं जातं त्या ठिकाणी हे अघोरी प्रकार काही लोकांनी केलेले आहे. खरं तर असा अघोरी प्रकार इतके भयानक होता की त्या प्रकारामध्ये प्राण्यांचं काळीज असं मांस पण काही आढळलं, आपल्या लक्षात घ्या. ही फार भयानक अशी गोष्ट होती. लिंबू मिरची तर होतं, त्या अनुषंगानं अनेक करणीला आवश्यक असणार काही साहित्य आढळलं. म्हणजे एखादा सर्वसामान्य माणूस बघून भयानक होय असं वाटेल अशा स्वरूपाचं होतं. मी या निमित्तानं अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आवाहन करतो की असं करणी किंवा अघोरी प्रकार करून कुणाचंही चांगलं किंवा वाईट होत नाही. आपण घाबरून न जाता निर्भयपणे अशा गोष्टीला सामोरं जावं.
हे
हे कशात खवलेले?
हे खिळे आहेत, अणकुचीदार लोखंडी खिळे आहेत.
त्या ह्याच्यात खेळ. लोखंडी खिळे हे बनवले गेलेत आणि इथं आणून त्याला पॉलिश करून इथं ठेवले होते, खवले होते. याचा आवाज जर तुम्ही बघितला तर काय वेगळ्या पद्धतीचा आहे याला.
आणि हे नाग बनवलेले आहेत, नाग, हे नागाचे खिळे बनवलेले आहेत. आणि असला हा अघोरी प्रकार केलेला आहे. लांछनास्पद आणि मानवतेला काळीमा फासणारी गोष्ट आहे.
खराटा आहे का इथं? खराटा.
ए.